लव जिहाद बोले तो हमें हिंदू समाज में जो मालूम ही नहीं, हमें सिखाते ही नहीं. जो हमारे पाँव में एक चींटी आए तो भी हम डरते हैं मारने के लिए. लव जिहाद बोले तो कैसे कैसे रहता है, उनका संस्कृति क्या है, उनका एम क्या रहता है, सभी क्या है. हमारा हिंदू भाई भाई लोग जाके सभी को बोलने का, कॉलेज में जो जो हमारा अ, हिंदू समाज के जो रहता है ना, अभी कहाँ कहाँ रहते हैं, वैसे जाके सभी लड़कियों को बोलने का, इसमें जाके आप फंसो मत. हमें ऐसे सरकार चाहिए योगी योगी आदित्यनाथ के जैसे, जो चोवीस तास मध्ये रिझल्ट पाहिजेच पाहिजे. एक महिने झाले अजून सिद्धरामय्या सरकार काही केलेच नाही. त्यासाठी आम्ही सिद्धराम सरकारला म्हणतो, तुम्ही योग्य निर्णय घ्या. तुमच्या मुली असले तर तुम्ही करत होते का काय? तर तुम्ही असले तर ते एक तासात तुम्ही रिझल्ट घेत होते. सगळे मीडिया बघून, सगळे ऑफिसर बघून तुमचे करत होते. आता काय ते साधारण मुली हिरेमठ म्हणले तर काय हे नाहीये का तुम्हाला? साधारण मुली असले तर तुम्हाला काही गोष्ट हे नाही का? त्याला न्याय भेटायलाच पाहिजे. त्या त्यांनी कसं चाकूला ते हे केले तसंच त्यांना अं, रोडमध्ये येऊन करायलाच पाहिजे. फाशी म्हणले तर ते पण लई छोटा हे आहे त्यांना, हे पण एकदा मरायचं नाही ते मुलगाला. त्यासाठी आम्ही विनंती करतो त्यांना हेच करायला पाहिजे. फाशी म्हणले तर लई लहान शब्द आहे ते. ओके.
ते खूपच चुकीचं झालंय, त्याला न्याय भेटायलाच पाहिजे. आणि असं मुस्लिम लोक फसवतात, गांडे नुसतं इकडून तिकडून कुठून पण येतात आणि हिंदू पोरींना धर्मांतर करून अं, मुस्लिममध्ये कन्वर्ट करतात. त्यांचा किती गैरफायदा घेतात पोरींचं. म्हणजे असं तिथं पोरींना पण कळायला पाहिजे कोणासोबत आपण मैत्री करायला पाहिजे आणि कोणासोबत नाही. घरचे आपल्याला एवढ्याच प्रेमाने पाळतात, तरी पण आपण उगाच दुसऱ्या पोरांच्या नादी लागून चुकीची मैत्री करून आपण पण त्यांच्यासोबत त्यांच्यासारखंच वागतो. आणि हे नेहा हिरेमठला न्याय भेटायलाच पाहिजे. Thank you. आणि नेहा हिरेमठ सोबत जे काय झालं ते खूपच चुकीचं झालंय. आणि ती तिचं जसं प्रकारे तिचा खून केला गेला, पाच सहा वेळा तिला चाकूनी मारला गेला, ते खूपच चुकीचं आहे. पोरींना पण कळायला पाहिजे कोणासोबत मैत्री करायची आणि कोणासोबत नाही. आपल्या आपल्या धर्माच्या पोरांसोबत किंवा पोरींसोबत नीट राहायला पाहिजे आपण. घरचे आपल्याला एवढ्या प्रेमाने, एवढ्या विश्वासाने बाहेर पाठवतात म्हणलं आपण त्याला जपायलाच पाहिजे. आपण पण दुसऱ्यात मैत्री करायला नको. मैत्री चुकीचं आहे असं म्हणत नाही, पण बरोबर माणसासोबत करायला पाहिजे. प्रेम पण म्हणजे असं बघून वगैरे काय केलं तरी ते, नाहीतर घरचे आहेतच आपल्याला चांगलं वगैरे करायला. पोरी पण असं लईच पोरं गैरफायदा घेतले तर सरळ घरी सांगायला पाहिजे किंवा पोलिसात जाऊन कंप्लेंट करायला पाहिजे, कोणाची तरी मदत घ्यायला पाहिजे आणि चांग कर्नाटक सरकारचं तर धिक्कारच आहे, कारण त्यांनी जसं बोलला ते माणूस सिद्धरामय्या सरळ बोलला की त्यांचं त्यांचं पर्सनल इश्यू आहे. पर्सनल इश्यू म्हणजे किती किती लोकांचे पर्सनल इश्यू असते. सरळ खून केल्यावर किती लोकांना म्हणजे सरळ खून करायचं हेच एक उत्तर आहे का द्यायचं? पर्सनल इश्यू म्हणजे काय? आता कर्नाटक लव जिहाद बॅन व्हायला पाहिजे, पोरींना सेफ्टी असायला पाहिजे जगायला आणि कर्नाटक कर्नाटकमध्ये पण भाजपच यायला पाहिजे,
लव जिहाद बँड व्हायचं. योगी योगी आदित्यनाथ
आदित्यनाथ सारखं सरकार चालवायला पाहिजे केलं.
चोवीस तासात रिझल्ट पाहिजे. जो आहे ते आहे, ते एक महिने झाले अजून रिझल्ट आले नाहीये. हा, असं हे करायचं.
हल्ला केलेला आहे त्यांना शिक्षा व्हायलाच पाहिजे. हे कळकळीची विनंती आहे सगळ्यांना, पुरुषांना. मुलींचा अभिमान पाहिजे हिंदू लोकांना. आणि त्यांनी कर्नाटकचे त्यांनी बी एक पुरुषच आहे मुख्य मुख्यमंत्री, त्यालाही मुली असेलच, परंतु त्यांनी बघायला पाहिजे होतं. तर आता हिंदू धर्म म्हटल्यावर आपल्याला सगळ्यांना अं, रक्ताचं जरा कळकळीची विनंती सांगते तुम्हाला. त्या मुलीचं अपमान झाल्यासारखं आणखी ते पुन्हा पुन्हा जीव येत नाही, गेलेलं जीव परत येत नाही. तुम्ही एवढं करून सुद्धा तिचा जीव येणार नाही, तरी बी आता ह्याच्या पुढं असलं काय घडू नये म्हणून सगळ्यांना अभिमान पाहिजे, एवढंच आमचं विनंती.
ला न्याय हवा. जो तिच्या वडिलांवर काय व्हायला लागलंय हा त्यां आई जेव्हा आई आणि वडील होतो तेव्हा हे कळतंय आपल्याला. आपल्या मुलीला त्रास झाल्यावर आपल्या आई वडिलांना जास्त दुःख होत आहे. एवढंच माझं सांगणं आहे की मुलींनाही कळायला हवं की आपण काय करायला लागलो आणि आपले आई वडील आपल्याला काय शिकवायला लागले. एवढंच माझं म्हणणं आहे की जो कोणी केलेला आहे त्याला न्याय काय करायला पाहिजे सरकारने, हा त्यांचा न्याय न्याय व्हायलाच पाहिजे, एवढंच आहे आमचं. जय श्रीराम.
कर्नाटकामध्ये हुबळी येथे नेहा हिरेमठ नावाची एक युवती हिंदू महिला, तिनं लव जिहादला बळी पडलेली आहे. त्या जिहाद्यानं तिला भोसकून खलास केलेला आहे. ती ज्या वेळेला ते भोसकून खलास करत होती त्यावेळेला त्यावेळेला तिच्या ती बघ बघायची जी ती व्हिडिओ सुद्धा बघू वाटत नव्हता, एवढा खरा खराब त्यांनी मारत होता. म्हणजे त्या कर्नाटक सरकारमध्ये कुणाचीच भीती राहिलेली नाही आहे की आम्ही बिनधास्त हिंदू मुलींना मारतो, पेटात गुंडाळतो, अजून रोज दहा मुली सापडतो. आजच एक आज एक एक केस माझ्यापाशी आलेली आहे, सोलापूरची केस आहे. उद्या मीडियासमोर ती केस येईल. एका मुलीला त्याने असंच त्या एका मुलीला हिंदू म्हणून फसवलेलं आहे आणि तिनं सुद्धा त्या ज्या वेळेला लग्न झाल्यावर खतना करत होता, खतना, त्यावेळेला तिला कळालं की हा मुसलमान आहे. ते ज्या मुलाचा खतना करत होता त्यावेळेला कळालं की तो मुसलमान आहे. ते आता ही केस सुद्धा आम्ही मीडियासमोर उद्या परवा आणणार आहे. परंतु हे कुठपर्यंत चालणार? येत्या मोदी सरकारला आता तिसरं वर्ष पूर्ण होत आहे. त्यावेळेला आम्ही सांगितलेलं आहे की तीन टर्मला की यावेळेला लव जिहादचा कायदा झाला पाहिजे, त्या नाहीतर आम्ही यावेळेला गप बसणार नाही आणि हे या फयाज शेखला फाशी शिक्षा झाली पाहिजे. जय श्रीराम.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.